नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ. नवापूर शहर नजीक होंडा शोरूमच्या समोर नवीन दुचाकी स्लिप होऊन अपघात झाल्याची घटना घडली असून दोघं युवक गंभीर जखमी झाले आहेत. राष्ट्रीय महामार्ग चौपदरीकरणाचे काम संथ गतीने सुरू आहे. त्यात महामार्ग प्रशासन आणि म्हात्रे कंपनीकडून दुभाजकबाबत नियोजन शून्य कारभार असल्याने अपघात होत असल्याचे निदर्शनास आले आहे. होंडा शोरूम समोर वाहन पास होण्यासाठी चुकीच्या जागेवर वाहन जाण्यासाठी रस्ता केला आहे. येथे वळण रस्त्याचा अंदाज येत नसल्याने मोटरसायकल घसरत असून आतापर्यंत अनेक अपघात होत आहेत. आज दुपारच्या सुमारास भवरे येथील प्रशांत वीरसिंग गावित वय सव्वीस सोबत असलेला मित्र दानियल वसाभील वय पंचवीस राहणार हिंदला गुजरात येथील रहिवासी दुचाकी घेऊन हायवे पास करत असताना चुकीच्या जागेवर असलेल्या दुभाजक असल्याने रस्त्याचा अंदाज न आल्याने वाहनावरील ताबा सुटून दुचाकी रस्त्यावर घसरली. या अपघातात दोघं युवक गंभीर जखमी झाले असून जीवनधारा अँब्युलन्सने दोघं युवकांना जखमी अवस्थेत उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. प्राथमिक उपचारानंतर एका युवकाची प्रकृती गंभीर असल्याने गुजरात राज्यातील व्यारा या ठिकाणी हलवण्यात आले असल्याची माहिती मिळाली आहे.
ये एक्सीडेंट ऐसा हुआ, वहाँ सामने से फुल स्पीड में गाड़ी आ रही थी. ये डिवाइडर रॉन्ग है.
हाँ.
यहाँ पे कुछ भी निर्देश नहीं है कि ये रास्ता बंद है. डायरेक्ट आते और यहाँ ठोका जाते. ये तीसरा एक्सीडेंट है.
अच्छा.
और ये एक्चुअली डिवाइडर का जरूर भी नहीं है.
ये डिवाइडर के ये हाँ, रास्ता चालू है,
आगे नवी होंडा तक का रास्ता बन गया है, वहाँ तक डिवाइडर दे, हाँ, वहाँ आगे डिवाइडर दे सकते हैं.
यानी ये डिवाइडर की ज़रूरत
ये रास्ता चालू
गलत है ये डिवाइडर, गलत है,
नहीं है.
है, फिर भी ये
रास्ते पे रखा हुआ है,
अच्छा, वो डिवाइडर आगे लगाना चाहिए.
बीच रास्ते में रख दिया है.
वो आगे लगाना चाहिए
आगे लगाना एक तो फिर ऐसा होना
अच्छा, ठीक.
डायरेक्ट.
चाहिए कि वन साइड चालू है तो ये रास्ता बंद करना चाहिए ये रास्ता.
Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.